असं आहे, मी ज्या वेळेला पी डब्ल्यू डी मंत्री आणि पर्यटन मंत्री होतो त्यावेळेला सुद्धा हा मुद्दा सतत पुढे येत होता. कारण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणजे हे पुरातत्व खात्याकडे काही स्टेट पुरातत्व काही सेंट्रल जे आहे, तर ही मंडळी जे आहेत काम करायला देत नव्हते. मग आम्ही त्यांना पैसे द्यायचो की बाबा ह्या कामाचे जे आहेत एवढे पैसे मंजूर आहेत, ठीक आहे तुम्ही काम करा. आणि मग त्यांच्याकडे जे आहे ह्या जुन्या इमारतीचं काम करण्यामध्ये एक्सपर्ट असलेले असे जे आर्किटेक्ट आहेत त्याचे इम्पॅनल्ड ते केलेले आहेत, नाव असतात त्यांच्यापैकी त्या ते एकाला नेमतात आणि त्यांच्याकडून ते कामं करून घेतात आणि पैसे जे आहेत आपण त्यांना देत असतो. मला असं वाटतं आपण त्र्यंबकेश्वरच्या मंदिराचं सुद्धा काम केलेलं मला आठवत आहे त्यावेळेला सुद्धा. पण एक आहे का ते मंदिरं तो हे सगळे आहे ते शेकडो वर्ष जुनी आहेत, पुन्हा पावसाला ते तोंड देत आहेत. मग अशा वेळेला त्या पुरातत्व खात्याने जे आहे पुन्हा एकदा ते पाहिलं पाहिजे. नवीन बांधलेल्या आमच्या इमारती त्या सुद्धा गळतात, पण म्हणून प्रत्येक पावसाळ्याच्या वेळेला कुठे जिथे जिथे गळती होत असेल तिथे आता नवीन नवीन प्रकारचे जे आहेत हे प्रॉडक्ट्स येत आहेत ते जे गळती बंद करू शकतात. तर हे काय आहे ते शोधायला पाहिजे, त्याने ताबडतोब त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे आणि ह्या गळती थांबवायला पाहिजे. ह्या गळती जर वाढत वाढत गेल्या तर ते आणखीन जे आहे ते त्या वस्तू जे आणखी खराब होते. पण आता ज्या त्या, त्या संदर्भात मग जे आता तुम्ही मला पहिल्यांदाच सांगितलं, मी बोलेन त्यांच्याशी.
Thank you.
ठीक आहे.
सरकार आहे फडणवीस सरकार, या सरकारमधले पंच्याहत्तर टक्के मंत्री हे युजलेस आहेत, दरोडेखोर आहेत, अशा स्वरूपाचं गंभीर वक्तव्य संजय राऊत यांनी.
आता याच्यातले बरेचसे मंत्री जे आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात होतेच ना,
हो, हो.
बरेचसे होते मला असं वाटतं.
पण सर, राऊत रोज नवीन नवीन अ, नेत्यांना टार्गेट करतात, काहीतरी ट्विट करतात.
तर काय आता विरोधी पक्षात असल्यानंतर त्यांचं कामच आहे की सतत सरकारवर हल्ले करणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी त्यांना दोष देऊ शकणार नाही. मग विरोधी पक्षाचं काम काय, विरोधी पक्ष नेत्यांचं काम काय सांगा? त्यांचं कामच आहे की जे काय त्यांच्याकडे माहिती मिळेल त्यानुसार जे आहे सरकारच्या सरकारवर हल्लाबोल करणं हे त्यांचं काम. अर्थात म्हणून तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे लोकशाहीमध्ये आहे आणि मग त्याच्यातलं जे काही जर समजा आरोप खरे असतील ते दुरुस्त करणं जे आहे ते सत्ताधारी किंवा सरकारचं काम असतं.
साहेब, मुख्यमंत्री
पुरुषाचं नाव ऐकलं कसं कसं काय त्याला पैसे देते कोण?
त्यांचं काय म्हटलं ते मला काय कळलं नाही, पण पुरुषांची नावं ताबडतोब आपल्याला कळतं ना, हा पुरुष आहे ते नाही. मग त्यांना काय म्हणायचं होतं, त्या पुरुषांनी महिलांची नावं पुढे करून त्यांनी घेतली की काय काय कसं आहे हे सगळं पाहावं लागेल. असं आहे की त्याच्यावर ताबडतोब मला काय सांगता येणार नाही, परंतु जर काय असं असेल तर ते चौकशी करते. आणि पुरुषांनी असं पुरुष पुरुषांना मिळणं शक्य नाही.
अजितदादा म्हणतायत
पुरुषांनी काय महिलांना पुढे करून काय केलं असेल आणि चुकीचं काय केलं असेल तर शेवटी आपल्या घरातल्या महिलांचा फॉर्म सुद्धा पुरुषच भरणार आहे, पण त्यांच्या नावाने भरला का महिलेच्या नावाने भरला आणि तो चुकीचा भरला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल.
पुरावे द्यायला पाहिजे असं अजितदादा म्हणतायत, नुसतं बोलून उपयोग नाही. या संदर्भात काही पुरावे असतील तर रोहित पवारांनी द्यावे.
आणि तेच माझं म्हणणं आहे ना की मलाच शंका येते की पुरुषांच्या नावाने तर देणं शक्य नाही, मग कोणी पुरुषांनी काय केलं? आता आमच्या इथे सुद्धा काही कार्यकर्ते बसले होते आणि त्या गर गरजू महिलांचे फॉर्म भरत होते. तर आता महिला बऱ्याचशा ठिकाणी जे आहे त्यांना फॉर्म भरणं वगैरे पुरुष मदत करतात, मग नक्की काय आहे ते त्यांनी सांगितलं पाहिजे. पुढे माझं म्हणणं असं आहे की जे कोणी या कुंभमेळ्याचे कारभारी आहेत, मग ते प्राधिकरण आहे काय आहे काय, पावसामध्ये कुठलं काम सुरू होणार ते सांगता येणं कठीण आहे. परंतु या वेळेला जेवढं ऑफिस वर्क आहे त्याच्यामध्ये त्या कामाची जे आहेत जे काही कंत्राटदार नेमण्यापासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ताबडतोब त्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत आता. आणि ज्याला फेअर सीझन आपण म्हणतो, जो साधारणपणे मान्सून संपल्यानंतर चार महिन्यानंतर सुरू होतो, त्यावेळेला जोमानं ही सगळी कामं जी एकदम सुरू झाली पाहिजे. आणि तोपर्यंत जो आहे हे सगळे लिखापडी जे काय टेंडर पेंडर ते सगळं सगळं आटोपलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि मी त्यांना मी बोलेन,
ते कोकाटे किंवा फोन टॅप होत आहेत आणि त्याच्यामुळे अनेक मंत्री जे आहेत ते फोन स्विच ऑफ करून बसले असं रोहित पवार म्हणतात.
मला तसं काही वाटत नाही. आम्ही फोन करतो बाबा, तर माझे तर फोन घेतात, काय कोणी बिझी असेल तर तो सांगतात की नंतर बोलतो. आता माझा सुद्धा जे आहे फोन चालूच असतात. काय आता कोणाचं काय आता ते त्यांना काय माहिती आहे ते मला काय कल्पना नाही.
साहेब, NASHIKमध्ये
अजितदादा आज पक्षातील वरिष्ठ
असं आहे की अजितदादाने स्पष्ट सांगितलेलं, आम्ही मंगळवारी त्या ते त्यांना भेटणार आहे, चर्चा करणार आहे, नंतर काही निर्णय होईल ते करतील अजितदादा. मला काय कल्पना नाही,
कोकाटे गेल्यानंतर धनंजय मुंडेंची एंट्री होऊ शकते अशी आता.
मला काय माहिती नाही, मी कसं सांगणार? म्हणजे अगोदर सीट जागा खाली नाही आहे, तुम्ही त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारून मला काय उत्तर मी देणार?
संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यामध्ये पत्रव्यवहाराच्या माध्यमातून घेतली ती घेतली होती.
काय वाचलं नाही मी, पण आता सगळ्यांनी जे आहे जरी काय असं सांगायचं असलं तर या गोष्टी बाहेर येता कामा नयेत. मंत्री मंत्री किंवा मंत्री राज्यमंत्री काय असेल तर शक्यतो बाहेर येता कामा नये, ते त्यांच्यामध्येच ते चाललं पाहिजे. काय अडचण असेल तर मुख्यमंत्र्यांकडे जाऊन ते सोडवायची.
संजय राऊतांनी साहेब आज.
आरोप या सगळ्या प्रकरणामध्ये केले जातात, दावे केले जातात.
असं आहे की एकदा मुख्यमंत्र्यांनी ते सुद्धा विधानसभेत बोलल्यानंतर मला असं वाटतं त्यांच्यावर आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे.
साहेब, कृषी घोटाळ्यामध्ये धनंजय अजितदादा म्हणतात पुनर् त्यांच्या अं, वापसीचा मला वापसीचा.
मला काय कल्पना, अजितदादा निर्णय घेणार त्याच्यावरती योग्य वेळेला काय असतं.
त्र्यंबकेश्वर मंदिराला गळती लागलेली आहे. गाभाऱ्यामध्ये देखील पावसाचं पाणी त्या ठिकाणी.